नमस्कार. आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेमध्ये मी सौ वंदना राजीव कोल्हटकर सहभागी होत आहे. मी सुरणाच्या कोवळ्या पाल्यापासून भाजी बनवणार आहे आणि त्याची उपयुक्तता म्हणजे औषधी गुणधर्म सांगणार आहे. प्रथम या स्पर्धेमध्ये आम्हाला सहभागी होता आले याबद्दल आरोग्य नीतीचे खूप खूप आभार आणि त्यांच्या कार्याला आमच्या खूप शुभेच्छा. तर मग या रानभाजी महोत्सवात आपणा सर्वांचे स्वागत. आपल्याला निसर्गाने मुक्त हस्ताने हा रानभाजीचा खजिना दिला आहे, परंतु आपण त्याचा खूपच कमी उपयोग करतो. ते फार चुकीचे आहे. तसं नको व्हायला पाहिजे आहे. आपण आरोग्यासाठी त्याचा उपयोग केला पाहिजे. या संदर्भात मला एक अशी छान कल्पना सुचली आणि ती म्हणजे आपण सध्या वर्षा सहली खूप मनमुरादपणे एन्जॉय करतो, त्या करूया, पण त्याबरोबरच आपण खेडेगावात एक दिवस तरी जाऊन रानभाज्यांची माहिती करून घेऊया. त्या रानभाज्या म्हणजे या रानभाज्या म्हणजे अळू, फोडशी, कुरडू, त्यानंतर हा सुरणाचा पाला, शेवग्याचा पाला, अशा 100 रानभाज्या आहेत. तर त्यातल्या निदान 5 तरी पालेभाज्या रानभाज्या आपण जर वापरल्या तर आपलं आरोग्य निश्चितच सुधारेल. आणखी एक विचार म्हणजे शेतकऱ्यांनीही ह्या रानभाज्या शहरापर्यंत आणल्या तर त्यांना उत्तम अर्थार्जन पण होईल आणि शहरी भागातल्या लोकांना हे उत्तम आरोग्याची रानभाजी उपलब्ध होईल. आणखी या फास्टफूडच्या जमान्यात तुम्ही म्हणाल हे तुम्ही सगळं सांगताय, थोडं सांगायचं धारिष्ट्य करते किंवा थोडा वेडेपणा वाटेल, परंतु आपण ज्या 12 महिने भाज्या खातो त्याच्यावर खूप औषधे फवारलेली असतात, कीटकनाशके असतात आणि ते आरोग्याला किती हानिकारक आहे हे आपण सर्व जाणताच. त्यामुळे अशा ह्या ज्या रानभाज्या आहेत ज्याच्यावर औषध फवारणी केलेली नसते त्याचा जर आपण उपयोग केला तर ते आपले आरोग्य नक्कीच सुधारेल. तर मग काय मैत्रिणींनो, तुम्हाला हे पटले असेल तर तुम्ही अवश्य ते कृतीत आणा. तर या सुरणाच्या कोवळ्या पाल्याची भाजी मी तुम्हाला सांगणार आहे, पण तत्पूर्वी मी त्याचे औषधी गुणधर्म तुम्हाला सांगते. सर्वप्रथम म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर मॅग्नेशियम, पोटॅशियम तसेच व्हिटॅमिन B6 आहे. तसेच आरोग्याला खूप हितकारक, म्हणजे ती पचायला पण सोपी आहे आणि रुचीवर्धक आहे. म्हणजे ताप वगैरे आला असेल, आपल्या तोंडाची चव गेली असेल तर ही भाजी खाणे उत्तम. तसेच यामध्ये भरपूर फायबर आहे. हल्ली सर्वच आहारतज्ञ फायबरचा उपयोग करा, फायबरचा उपयोग करा सांगत असतात, त्या दृष्टीने ही भाजी हितकर आहे. तसेच ए जीवनसत्व त्यामध्ये भरपूर असल्यामुळे डोळ्यांना खूप चांगली, मुलांसाठी पण ही फार उत्तम भाजी आहे. तसेच खूप महत्त्वाचे म्हणजे मूळव्याधीवर ही भाजी म्हणजे अक्षरशः रामबाण उपाय आहे. तर ह्याचे अजून खूप फायदे आहेत, पण काही फायदे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मैत्रिणींनो, चला आता प्रत्यक्ष कृती आणि साहित्याकडे मी दोन तुम्हाला टिप्स सांगणार आहे. ते म्हणजे हा जो सुरणाचा कोवळा पाला आणलेला आहे तो ज्या दिवशी आणतो त्याच्या दुसऱ्या दिवशी भाजी करायची, कारण त्याला खूप खाज असते. ही मुख्य टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. आणि दुसरी टीप म्हणजे हा पाला स्वच्छ धुवूनच निगुतीने घेतला पाहिजे, कारण ह्या सर्व पालेभाज्या खूप रानावनात असतात, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आता मुख्य कृतीकडे जाऊया. चला आता तेल तापले आहे, त्यामध्ये फोडणीचे साहित्य घालूया. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद अनुक्रमे घातले. त्यानंतर आपण कांदा जो चिरून घेतलेला आहे बारीक तो घातला. त्यानंतर लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत त्या घेतल्या आणि तेव्हाच मी आमसुले पण घेतली आहेत. आणि आता मैत्रिणींनो, हे छान मस्तपैकी असं मस्त परतायचं आहे. कांदा गुलाबी रंगाला येईस्तो, तुम्हाला हे माहितीच आहे, तुम्ही सर्वजणी सुगरणीच आहात, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट सांगायची गरज नाही. पण हा कांदा चांगला परतूया आणि ह्याच्यावर जरा 1-2 मिनिटं फक्त झाकण ठेवूया.
त्यानंतर आता मालवणी मसाला जो मी घेतलेला आहे तो मी ह्याच्यानंतर घालणार आहे याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान स्वाद येतो. तसेच आधी मी आता मालवणी मसाला घालून झाल्यानंतर लगेच भाजी घालणार आहे, चिरलेली भाजी. का तर मी जे मटकी वगैरे सगळं घेतलंय, हरभरे, ते मी शिजवून घेतलंय टाईम मॅनेजमेंट म्हणून. पण तुम्ही जर तसं शिजवून घेतलं नसेल तर मात्र डाळ आधी घालायची, ती पाणी घालून शिजवायची आणि नंतरच मग पाला घालावा लागणार आणि मग पुढची कृती सुरू. आता हा कांदा खूप छान असा गुलाबी रंगावर झालेला आहे. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साधारण मालवणी मसाला घालतीये मी. मालवणी मसाल्यामुळे खूपच छान त्याला स्वाद येईल आणि आपली ही भाजी अतिशय यम्मी होणार आहे. आता बघा, हे घातल्यानंतर मी भाजी घालत आहे. भाजी हळू यामध्ये घालत आहे. भाजी सर्व व्यवस्थित घालायची आणि त्यानंतर लगेचच मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि मीठ घातल्यानंतर ही भाजी चांगली परतायची. भाजी परतणे ही सुद्धा एक कला आहे. ती चांगली परतली तर ती उत्कृष्ट होणार आहे, हे मात्र नक्की. आता ही छान अशी परतून घेतल्यानंतर त्याला ती लगेचच शिजते, त्याला वेळ लागणार नाही. आता आपण यामध्ये हे जे शिजवून मी घेतलंय मटकी मोड आलेलं, नंतर हरभरे आणि शेंगदाणे, हे पण मी यात घालते. यामुळे या पाककृतीची पौष्टिकता खूपच छान होईल, हे मात्र नक्की. आता यापुढे काय करायचंय तर आपला कोकण स्पेशल जो नारळ आहे तो मी याच्यात भरपूर मुक्त हस्ताने घालत आहे की त्यामुळे त्या भाजीला आणखीनच बहार येणार आहे. बघा किती छान दिसतीये भाजी, नारळ घातल्यावर अधिकच सुरेख वाटायला लागली आहे. आता ह्यात चिमूटभर साखर घालते, म्हणजे ती ऑप्शनल आहे, ज्यांना साखर घालायची नसतेच अजिबात त्यांनी नाही घातली तरी पण चालेल. आता ही भाजी खरं तर तयार झाली आहे, पण ह्याची पूर्तता होण्यासाठी ह्याला एक चांगली दणदणीत वाफ येऊ दे की आपली ही भाजी सर्विंगसाठी तयार होणार आहे. आता ही यम्मी भाजी खाऊन तुम्हाला खूपच छान वाटेल. तर या भाजीचे मगाशी म्हटल्याप्रमाणे काही गुणधर्म, औषधी गुणधर्म मी सांगणार आहे. शरीरामध्ये जर मेद वाढला असेल तर यावर अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. तसेच स्त्रियांची मासिक पाळी अनियमित येत असेल तरही या भाजीचे सेवन करावे. तसेच पुरुषांमध्ये शुक्रजंतूंचे दौर्बल्य असेल तरही भाजी हितकारक ठरते. इव्हन एवढं म्हटलं जातं की कॅन्सरवर सुद्धा याचा थोडा बहुत उपयोग होऊ शकतो. तेव्हा अशी ही बहुगुणी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सर्वच रानभाज्या मगाशी मी मैत्रिणीनो तुम्हाला म्हटलंय त्याप्रमाणे तुम्ही त्या आहारात अवश्य घ्या आणि आपले आरोग्य संपन्न असं आयुष्य जगूया. तर मैत्रिणीनो, बाय, टेक केअर. आणि आता महत्त्वाचे, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल तेव्हा त्याला लाईक करा, शेअर करा आणि मला या रानभाजी स्पर्धेमध्ये विजयी करा. बाय, धन्यवाद. चला मैत्रिणीनो.